हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा असणार आहे की मशरूम कसं बनवता आणि कसं कसं काय करता, बियाणं कुठून आणता, नेमकी ते कधी चालू करायचं आणि कधी संपल, हे सगळे प्रश्न तुमचे आज मी इथं सोडवणार आहे. इन प्रॅक्टिकल नाही दाखवणार, पण प्रॅक्टिकल मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की दाखवणार. तुम्ही ह्या ब्लॉगला जास्तीत जास्त रिस्पॉन्स द्या, मी नक्की दाखवणार म्हणजे दाखवणार. मला बऱ्याच जणांचे कमेंट आले का रीलमध्ये सांगण्यापेक्षा असं डायरेक्टली पूर्ण प्रोसेस सांग का त्याची कशी असते आणि कशी नाही. सो म्हणून आजचा हा ब्लॉग आहे. तर मग आजच्या ब्लॉगमध्ये मी सांगते तुम्हाला पूर्ण A to Z पर्यंत प्रोसेस. ओके, तर मग पहिला प्रश्न म्हणजे मशरूमचं बियाणं कसं असतं, कुठून भेटतं, काय भेटतं? तर मशरूमचं बियाणं म्हणजे तुम्हालाही प्रश्न पडला, मलाही पहिला प्रश्न होता जेव्हा मला त्यातली बिलकुल माहिती नव्हती तेव्हा. तर मशरूमचं बियाणं असं भेटतं की ते आपले गहू असते ना, तर त्याच्यावर लॅबमध्ये प्रोसेस केली जाते. त्याच्यानंतर ते गव्हाचंच बियाणं असतं, त्याच्यावर प्रोसेस केल्यानंतर ते बियाणं तयार होतं. त्यामुळं कुठलाही असा प्रश्न नाही का गहू ते नेमकी बियाणं कसलं असतं. बियाणं असतं ते म्हणजे आपल्या गव्हापासूनच त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, ते असतं मशरूमचं बियाणं. तर ठीक आहे, आता दुसरा प्रश्न म्हणजे का हे भुस्सा वगैरे काय असतं, नेमकी कसं भिजवते? तर भुस्सा आपल्या गव्हाचा भुस्सा, सोयाबीनीचा भुस्सा, अजून भाताचा भुस्सा, कुठलाही भुस्सा असू द्या, कुठलाही भुस्सा मशरूम बनवण्यासाठी, बेड भरण्यासाठी चालतो. तर असं नाही का तुमच्याकडे हा आहे पण त्याला तोच लागतो, असं काहीच नाही. आमच्याकडे गव्हाचा जास्त भेटतो. हा एक मात्र नक्की आहे का गव्हाचा भुस्सा पावसाने वगैरे भिजलेला चालत नाही, त्याच्यावर म्हणजे ते चालतच नाही, मशरूमच येत नाही त्याला. त्यामुळं भिजलेला डायरेक्ट गहू काढल्यानंतर जो सुका भुस्सा असतो ना, न भिजलेला, तो भुस्सा तुम्ही लगेच उचलायचा आणि तुम्ही सेफ जागेसाठी ठेवायचा, जिथं तुमचा भुस्सा व्यवस्थित राहील तिथं. ठीक आहे, तर आम्ही पण एका खटी सगळा भरतो आणि तो ठेवतो. त्याच्यानंतर राहिला तो प्रश्न म्हणजे भुस्सा भिजवायचा. तर भुस्सा भिजवायचा म्हणजे आता आम्ही काय करतो, गरम उकळलेलं पाणी घेतो. आता जेवढा भुस्सा भिजवायचा आहे ना तेवढंच पाणी घेतो आणि त्या पाण्यात म्हणजे गहू भुस्सा घेतो आणि तो भिजवतो. पाणी वरून टाकायचं, चांगला भिजून द्यायचा, एकदम ओला ओला करायचा आणि नंतर तो काढून आपली हे असतं ना, काहीतरी असतं साडीचं वगैरे तुमच्याकडं असेल, आम्ही तर आमचं साडीचं शिवलेलं आहे त्याच्यात टाकतो. तर त्याच्यात सुकत ठेवायचा, म्हणजे काढून त्याच्यात ठेवायचा, बांधून ठेवायची गाठ मारून, मग त्याच्यातलं पाणी अख्खं नितळून जातं. त्याच्यानंतर तो सोडून खाली तुम्ही काही टाकू शकता, आम्ही तर बारदान टाकतो, त्याच्यावर तो सुकवला जातो, सुकवायचा व्यवस्थित सुकतो. त्याच्यानंतर काय असतं, 2-3 तास तो सुकतो. त्याच्यानंतर आता आम्हाला तर वेळ भेटत नाही म्हणून आम्ही रात्रीचीच बेड भरतो. तो पांगून दिल्यानंतर रात्रीचे येऊन बेड भरायचे. आता बेड कसे भरायचे, तर बेड भरण्याची प्रोसेस म्हणजे आपली साखरेची पिशवी तर सगळ्यांनाच माहीत असेल, किलोची, 2 किलोची, अडीच काय असेल नसेल ती तुम्हाला माहिती आहे ना. आता आम्ही याच्यासाठी वापरतो 5 किलोची पिशवी, ही एवढी ही पिशवी वापरतो. आता तुम्ही बऱ्याच जणांनी बघितलं असेल किंवा नसेल बघितलं, गव्हाचं बियाणं वापरायचं, खाली बी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर भुस्सा टाकायचा. असं करून त्याचे 6 लेअर घ्यायचे. 6 लेअर घेतल्यानंतर म्हणजे जास्तीचे पण होत्या, कमी पण होत्या, एकदम असं ऍक्टिव्ह दिसणारं म्हणजे 6 लेअर फिक्स छान दिसतं, दिसायलाही छान दिसतं, बघणाऱ्याला आवडतं. ते कमी जास्त घेतले का असं ते व्यवस्थित नाही दिसत, पण मग कमी घ्या जास्त घ्या प्रॉब्लेम काहीच नाही, पण ऍक्टिव्ह दिसण्यासाठी 6 लेअर एकदम बेस्ट. तर मग 6 लेअर घेतल्यानंतर पूर्ण भरल्यानंतर बॅग असते ना ती अशी गोल गोल फिरवून फिरवून घ्यायची, तिला लबर लावायचं. पण लबर कसं लावायचं, असं लावायचं की एकदम पॅक. आता ते कसं म्हणजे त्यातून हवा त्या मध्ये गेलीच नाही पाहिजे, एकदम पॅक म्हणजे पॅक, हवा गेली नाही पाहिजे, कारण त्याला बुरशी आली पाहिजे. अशा जागेवर ठेवायचं जिथं फक्त दमट जाग, म्हणजे असं दरवाजा जास्तीत जास्त हवा नाही झाली पाहिजे, पूर्ण पॅक रूम पाहिजे. आता आपलं तर तुम्ही बघितलंच असेल एकदम पॅक आहे, पण नाही का दररोज तिथं जाणं येणं असेल, जाणं येणं तर प्रत्येक ठिकाणी राहणार आहे. मशरूम प्लांट आमचं पण असतं, पण मग जास्तीत जास्त हवा नको लागायला, कारण त्याला बुरशी यायला पाहिजे. लबर लावल्यानंतर तुम्ही म्हणाल का त्याला मशरूम कधी येतं, तर सपोज आज 1 तारीख आहे, 1 तारखेला बॅग भरली, हा, आणि मेन गोष्ट म्हणजे त्या बॅगवरती तारीख टाकून ठेवायची, म्हणजे आपल्याला नक्की कळेल का ती बॅग कोणत्या दिवशी भरेल आणि ही बॅग कोणत्या दिवशी भरेल, त्याला मशरूम कसं येईल, त्याला पाणी कसं मारायचं. त्याच्यासाठी मेन गोष्ट म्हणजे पेनानी किंवा स्केच पेन वगैरे कशाने पण तुम्ही त्याच्यावर तारीख टाकू शकता. तर मग आता तुम्ही म्हणाल की मशरूम किती दिवसांनी येतं, 1 तारखेला बॅग भरली ना तर कंप्लीट 18 दिवसांनी त्याला पाणी मारायला घ्यायचं. कंप्लीट 18 दिवसांनी, 18 दिवस झाले की 4 ते 5 दिवस म्हणजे 23 ते 24 तारखेपर्यंत लईत लई त्याला 23 ते 24 तारखेपर्यंत मशरूम येईल. तर मशरूम आल्यानंतर त्याच्या 3 कापण्या आरामशीर होतील, काहीच न करता. म्हणजे पाणी मारायला लागल पण नाही का किती होतं किती नाही तसं काहीच नाही, 3 कापण्या आरामशीर होते. अजून पण मशरूम येतं त्याला, पण मग तेवढी तस्ती प्रत्येकाने घेतली पाहिजे. ते झाल्यानंतर आता 3 वेळेस म्हणजे एका बॅगला कमीत कमी एका टाइमला 1 किलो मशरूम आरामशीर येऊन जाते एका बॅगेला. 1 किलो एका टाइमला म्हणजे नाही, एका टाइमला नाही, सॉरी, पावशेर ते अर्धा किलो आरामशीर मशरूम येऊन जातं. आणि आत्ता म्हणजे काय सांगायचं राहिलं, मशरूम आहे ना, काही विसरते का? माझ्यासाठी नवीन आहे त्यामुळं थोडंसं नाही का, नाही बस एवढंच. तर मग आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आणि नेक्स्ट ब्लॉगसाठी जास्तीत जास्त कमेंट करा का पुढची प्रोसेस सांग, मी नक्की सांगेल. तोपर्यंत तुम्ही हा ब्लॉग पूर्ण बघा आणि तुमच्या फॅमिलीला शेअर करा. प्लीज माझ्यासाठी सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि तुम्ही केलं नसेल तर करून घ्या, लगेच करा. नंतर व्हिडिओ बघा आणि व्हिडिओमध्ये काय अजून पाहिजे मला कमेंट करून सांगा, कारण मी पण विसरले असेल. तुम्हाला प्रश्न पडतील त्याचे मी आन्सर देईल, पण तुम्ही विचारा, मी सांगते. ओके, सो आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.